आपली फाईल काय, मी काय होते आणि एक वर्षांनी काय झाले, काय होतास तू, काय झालास तू, हे कसं कळेल? तर फाईलला बरोबर कळणार. फाईल उघडली का, अरे पहिल्यांदा असं होतं ना मला हेच यायचं पाहिजे फक्त, आता हे पण यायला लागलं बघ, आता हे पण यायला लागलं. सो हे आहे, बरोबर ना? तर ते आपल्याला करायचंय, बरोबर आहे की नाही? ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. तर कर्मचाऱ्याचे हे महत्वाचे चार काम आहेत. एवढेच काम आहे खरं, तुम्ही म्हणा एवढं काम करू, एवढेच काम आहे. आता तुम्ही ना हे काम खाली ठेवतो. पहिलं काम काही ना काही कारण काढून उशीर करणे. सर बस गेली, सर चप्पल तुटली, सर बनियान फाटलं, हा सर पाणी गेलं, हा पोराला शाळेत सोडायचं होतं, त्याला काय मार्क पडले, प्रिन्सिपलनी बोलवलं होतं, हा सर डबा घेतला, डबा लावला, बस पडलं सगळा, सर परत घरी जावं लागलं, तिने परत बोलून गेले जेवण. माझ्याकडे असे 5000 कारण आहेत, 5000. किती? नाही, एम्प्लॉई एकदम भारी भारी कारण सांगतात, एक नंबर कारण असतं. म्हणजे समोरच्याला विश्वास ठेवाच लागतो त्याच्यावर. एवढी क्रिएटिव्ह आहे आपण, आपण क्रिएटिव्ह आहे, पण ह्या बाबतीत क्रिएटिव्ह आहे आपण नाही, आपल्याला ते खालच्या क्रिएटिव्ह व्हायचे आहे ना. इथं क्रिएटिव्हिटी आहे, पण ती अयोग्य जागी क्रिएटिव्हिटी चाललेली आहे. करायचं, जायचं करायचं. हा हे एक महत्वाचा गोष्ट करायची नाही. डबा खाताना, क्रॉस डिपार्टमेंटल गप्पा मारताना, गप्पा मारतो आपण, चर्चा करतो कॉरिडॉर. तर लॉजिकली मला सांगा, आपल्याला डिपार्टमेंट टू डिपार्टमेंट लोकांची बोलण्याची काय गरज आहे? आयसीयू वाला रिसेप्शनला जाऊन कोणी बरोबर का गप्पा मारतो? डिपार्टमेंट हेडला बायपास करून सानप सरांच्या रूमच्या बाहेर उभा असतो एक जण, काय नाही मला सरांची बोलायची, ते अवघड कंप्लेंट करायची मला. डिपार्टमेंट हेड आहे ना, तुमचे प्रॉब्लेम सोडवायला डिपार्टमेंट हेड आहे, त्याला बायपास करून आपण डायरेक्ट सानप सरांकडे, रस्त्यावर सानप मॅडम दिसले, हो मॅडम मॅडम मला तुम्हाला काहीतरी सांगायचं. हा अजिबात बोललो चुकीची पद्धत आहे, फायदा होतच नाही. सांगा तोंड मारल्याने तुम्हाला आतापर्यंत फायदा कधी झाला सांगा. चला मारलं तर सगळ्यांनी, मी पण मारलं, मला कळालं काय फायदा होत नाही, मी सोडून दिलं. दणका बसलो पहिला, सोडून दिलं लगेच. हा ना, उलट पण होतं कधी कधी माझ्या होती, being consultant reverse happens. Sanap madam माझ्याकडे येतात आणि म्हणतात कसं काय सरांचं वगैरे बरं आहे का? Madam no comments, sir is close to you, सरांशी बोला.
मी का कॉमेंट करू? मी धोबी का बनवू? कशाला धोब्याचं काम करायचं? कर्मचाऱ्यांनी धोबी व्हायचं का? काम चाललंय, कपडे धुतोय, त्याच्यात म्हणतो ती सीता तिकडे होती, काय माहित कसं आहे, पवित्र आहे का नाही. किती मोठं रामायण घडलं. धोब्याला काय फायदा झाला? धोब्याला काय फायदा झाला? तो धोबीच राहिला. पण ज्यांच्याबद्दल बोलला त्यांचा कितीतरी मोठं उदाहरण सोडून गेले. आज किती पिढ्यांमध्ये ते राम सीता राम सीता चाललंय, बरोबर आहे की नाही? माणसाचा देव झाला हो, कारण तो अनबायस होता. ही आहे उदाहरण हाईट ऑफ अनबायस. रामा माणूस होता, पूल बांधले, युद्ध केलं, माकडं सगळं, असं काही चमत्कार काही केले नाही रामाने. पूर्ण आपल्या सगळ्या ग्रंथांमध्ये चमत्कार एकही न केलेला व्यक्ती म्हणजे राम आहे. माणूस होता तो, पण तो त्याच्या कर्माने हळूहळू हळूहळू देवत्वापर्यंत पोहोचला. निर्णय असे घेतले त्याने का सीता कोण नाही, प्रेग्नंट आहे याचं घेणं नाही, लवकुश कोण नाही, काहीच घेणं नव्हतं त्याला. बरोबर आहे की नाही? किती अवघड आहे ते, बरोबर. पण सोपी गोष्ट काय, जे धोब्याने केलं ते करायचं नाही हे तर शक्य आहे ना. एखादी गोष्ट करायची अवघड आहे, रामासारखं वागायचं अवघड आहे, पण करायचं नाही हे सोपं आहे ना. नाही करायला काय लागतं? काहीच लागत नाही. एखादी गोष्ट नाही करायला काय लागतं? काहीच लागत नाही. सांगितलं ना आपल्याला नाही करायचं, नाही करायचं, संपलं. कोणी म्हटलं आपल्याला चल बाय, होय तुझं तळ तिकडं, माझा मळा इकडं, इकडं खेळ नाही तर काही कर, इथून पुढं माझ्याशी याविषयी बोलायचं नाही, मला ऐकायचं पण नाही काही. असं जर चर्चा व्हायला लागली तिसऱ्या व्यक्तीबद्दल, सरांबद्दल, धर्मचारीबद्दल, कुणाबद्दल, काहीच कारण नाहीये. पगार मिळतो आपल्याला त्याच्याकडून, त्याला सुधारवण्याचा मत्ता घेतलाय आपण, नवरा सुधरत नाही, कर्मचाऱ्यांना कसं सुधारणार? नवऱ्यासाठी बायको सुधरत नाही. हा, आणि आयसीयूच्या नर्सवर शानपट्टी मारतो. खरं आहे की नाही? सुधारायचं तर त्यांना सुधारणा घरी, सुधारायचं तर घरी. इथे सुधारायला धर्मचारी, धर्मचाऱ्याचं काम आहे सुधारणा, धर्मचाऱ्याचं काम आहे ट्रेनिंग अरेंज करणं, धर्मचाऱ्याचं काम आहे तुम्हाला कागद पेन देणं, बरोबर आहे ना? माझं काम आहे का? मग आपण दुसऱ्यांबद्दल, दुसऱ्यांच्या गोष्टींबद्दल कॉमेंट पास करण्याऐवजी त्याच व्यक्तीला जबाबदारी म्हणून, मग त्यासाठी डिपार्टमेंट हेड आहे. कोण आहे डिपार्टमेंट हेड? तुमचा कन्सर्न, याला काय म्हणतो आपण आता? गॉसिप नाही म्हणत आता, याला म्हणतात concern management.
From distress to success, call Transform for no less. Search Transform Hospitals today.